ऑफर आमदारांना देत असल्याचं काँग्रेसचं म्हणणं आहे.
आता काय चालू आहे संपूर्ण भारतामध्ये तुम्हाला कल्पना आहे. Maharashtra मध्ये सुद्धा ऑपरेशन लोटस, त्यावेळी इतका भाव नव्हता, इथे एका आमदाराला 50-50 कोटी दिले. उद्धवजी ठाकरे यांचं सरकार होतं, आमचं सरकार होतं, एका एका शिवसेनेच्या आमदाराला 50-50 कोटी रुपये देऊन आमदार फोडले आहे आणि आमचं सरकार पाडलं. आता कर्नाटकामध्ये सुद्धा तसंच चालू आहे. आता तिकडे मला वाटते भाव वाढले, आता 100 कोटी झाले. त्याच्यामुळे हे सगळं भारतीय जनता पार्टीचं जे राजकारण आहे, फोडाफोडीचे राजकारण जे भारतीय जनता पार्टीचं आहे, या फोडाफोडीच्या भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाला संपूर्ण Maharashtra तील जनता, संपूर्ण म्हणजे बाहेरचे सुद्धा राज्य आहेत, त्या सर्व राज्यातील जनता कंटाळलेली आहेत. पैशाच्या भरोशावर हे आमदारांना खरेदी करतात, 50-50 कोटी रुपये एका एका आमदाराला देऊन खरेदी करतात आणि सरकार पाडतात. आणि हे सर्व जे Maharashtra त झालं हे गेल्या 2-2.5 वर्षापासून उघड्या डोळ्यांनी संपूर्ण Maharashtra ची जनता पाहत आहे. पहिले शिवसेना पक्ष फोडला 50-50 कोटी देऊन, नंतर आमचे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे आमचे काही सहकारी होते ते सुद्धा तिकडे गेले. ते कशामुळे गेले तुम्हाला कल्पना आहे, मला काही सांगायची आवश्यकता नाही कशाच्या भीतीमुळे गेले. त्याच्यामुळे हे जे Maharashtra त चालू आहे किंवा बाहेरच्या राज्यात, कर्नाटका राज्यातसुद्धा चालू आहे, तिकडे पश्चिम बंगालमध्ये चालू आहे, तिकडे दिल्लीला केजरीवालच्या बाबतीत आपल्याला कल्पना आहे, त्यांनासुद्धा केजरीवाल साहेबांनासुद्धा खोट्या आरोपामध्ये तिथे अडकवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीचे राजकारण कधी Maharashtra त नव्हतं, कधी बाकी राज्यातसुद्धा कधी नव्हतं, पण हे अतिशय गलिच्छ राजकारण हे भारतीय जनता पार्टीने पूर्ण देशामध्ये चालू केलं आहे. ज्या ज्या राज्यामध्ये त्यांचं सरकार नाही त्या त्या राज्यामध्ये अशा पद्धतीचा पैशाचा प्रयोग, ED CBIचा प्रयोग त्या निमित्तानं ते करतायत.
संदीप देशपांडे यांनी समाज माध्यमावर एक जितेंद्र आव्हाडांची ऑडिओ क्लिप जी आहे ती शेअर केली आहे. त्यामध्ये जितेंद्र आव्हाड टी सिरीजचा तो मालक आणि मुलगी मेली तर मरू दे अशा पद्धतीने त्या कथित ऑडिओ क्लिपमध्ये आवाज.
काय मला काही कल्पना, मी माहिती घेतो.
सर, हिंदी में बताइए कि क्या मामला आप ज्ञापन देने जा रहे हैं?
ऐसा है कि नागपुर ज़िले में नरखेड़ तालुका है, वहाँ पे एक बेलोना करके एक बड़ा गांव है. वहाँ पे एक धनगर समाज का जो हमारा युवक था अरविंद बांबल, उसने खुद के ऊपर पेट्रोल डाल के आत्मदहन किया. उसके पीछे की वजह ये थी कि वहाँ पे जो बेलोना गांव में जो भारतीय जनता पार्टी के जिला परिषद के एक सदस्य, माजी जिला सदस्य उकेश चौहान, उन्होंने ग्राम पंचायत के ऊपर, उनकी ग्राम पंचायत वहाँ पे, उनके ग्राम पंचायत के ऊपर उन्होंने दबाव डाल के बांबल जो था उसका जो वहाँ पे जो उसका शेड था, वो शेड वहाँ से हटाने के लिए उसने बुलडोज़र और सबकी ज़बरदस्ती से उसको हटाने का प्रयास किया।
शेड था,
इसने बार बार बोला कि मैं 17-18 साल से मैं यहाँ पे मेरे वहाँ पे जो बकरियाँ वगैरह रहती है, 17-18 साल से वहाँ पे रह रही है, फिर भी उसने सुना नहीं। और इसके वजह से गुस्से में आके उसने अब खुद के ऊपर पेट्रोल डाल के आत्मदहन किया है। हम चाहते हैं कि इसकी पुलिस जांच करना चाहिए। मुकेश चौहान ये भारतीय जनता पार्टी का वहाँ का एक नेता है। उसके दबाव के कारण, भारतीय जनता पार्टी के दबाव के कारण नागपुर की पुलिस, नागपुर ग्रामीण की पुलिस मुकेश चौहान और उनके बाकी जो सहकारी उनके ऊपर कार्रवाई नहीं कर रही है। हमारा एक धनगर समाज का एक युवा साथी, उसको इस प्रकार का कदम उठाने की ज़रूरत पड़ी करके हम सब लोग यहाँ पे आए। जो मेरे बाजू में बैठे उसके भाई है, उसकी अरविंद की माँ है, बाकी सब धनगर समाज के, बाकी वंचित समाज के सब कार्यकर्ता, राष्ट्रवादी के कार्यकर्ता सब यहाँ पे आए और हम जाके निवेदन एसपी को देंगे। और जिस प्रकार से उसके ऊपर, उसको खुद के ऊपर पेट्रोल डाल के आत्मदहन करना पड़ा, उसकी जांच होना चाहिए। अरविंद का खुद का अस्पताल में डाइंग डिक्लेरेशन है। उसकी मृत्यु होने के पहले उसने पुलिस को बयान दिया, उसकी मृत्यु होने के पहले उसने वीडियो क्लिपिंग में पूरी बातें रखी वहाँ पे। लेकिन इतना होने के बावजूद भी पुलिस उसके ऊपर भारतीय जनता पार्टी के दबाव के कारण कार्रवाई नहीं कर रही करके अरविंद को न्याय मिलना चाहिए और उसकी जांच होना चाहिए। उसके लिए हम एसपी को निवेदन देने जा रहे हैं।
UPS scheme, pension scheme Maharashtra त लागू केली. काढा सर, हे फक्त माईकवर नका घेऊ, ऑडिओ ऑडिओ ठीक आहे सगळ्यांचा? सुरू करायचा? सर, तुम्ही आज ग्रामीण पोलीस अधीक्षकांना निवेदन देणार आहे, काय विषय आहे, कशाबाबत?
असं आहे की नागपूर जिल्ह्यामध्ये नरखेड तालुक्यामध्ये बेलोना नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये एक धनगर समाजाचा अतिशय चांगला कार्यकर्ता अरविंद बांगल, अरविंद बांबल हा बेलोना गावचा अतिशय तरुण कार्यकर्ता होता.
बांबल.
तिथल्या जी ग्रामपंचायत होती त्या ग्रामपंचायतीच्या लोकांनी त्याचं बळजबरीने अतिक्रमण काढलं. कारण हे होतं की त्या ग्रामपंचायतच्या भ्रष्ट कारभाराबद्दल त्यांनी अनेक तक्रारी प्रशासनाला केल्या होत्या आणि म्हणून यांनी आपल्या विरुद्ध तक्रारी केल्या म्हणून त्याचं अतिक्रमण काढण्यात आलं. गेल्या जवळजवळ 17, 18, 20 वर्षापासून तो त्या ठिकाणी ती जागा त्याच्या ताब्यात होती आणि म्हणून अशा पद्धतीनं त्यांनी तक्रार केल्यामुळे त्याचं अतिक्रमण काढल्यामुळे त्यांनी वारंवार सांगितलं की मी महिन्याभरामध्ये माझा अतिक्रमण जे काय आहे जागा खाली करतो, पण त्यांनी बुलडोझर वगैरे आणून त्याचं अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हा अरविंद बांबल यांनी मग या जाचाला कंटाळून स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांनी स्वतःला जाळून घेतलं आणि म्हणून त्याची हे वडील आहेत, हे भाऊ आहेत, हे आई आहेत त्यांच्या,
हे भाऊ आम्ही समाज
आणि या पद्धतीनं बाकी सर्व तिथले जे प्रमुख कार्यकर्ते आहेत, बाकी आजूबाजूच्या गावचे धनगर समाजाचे किंवा बाकी सर्व समाजाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये अतिशय आक्रोशाची भावना त्या ठिकाणी होती. पण अशा पद्धतीची घटना झाल्यानंतर अजून त्या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून कोणतीही कारवाई झाली नाही. त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे सदस्य आहेत उकेश चव्हाण, उकेश चव्हाणांच्या दबावाखाली ग्रामपंचायतने ही कारवाई केली अशा पद्धतीचा आरोप त्या ठिकाणी होत आहे. आणि हे उकेश चव्हाण हे भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांच्यावर आणि त्यांनी जे काम केलं त्यांच्यावर कारवाई होत नाही. म्हणजे अतिशय तरुण अशा अरविंदनी स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून स्वतःला जाळून घेतलं तरी पोलीस त्यामध्ये काही कारवाई करायला तयार नाही. त्याच्यामुळे या बाबतीत पोलिसांनी नियमानुसार लवकरात लवकर कारवाई करावी, लवकरात लवकर कारवाई करावी यासाठी मी स्वतः SPच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना निवेदन देऊन त्यांना या सर्वांतर्फे विनंती करणार आहे की त्यांनी या बाबतीत लवकरात लवकर कारवाई करून हा आमचा जो तरुण सहकारी होता अरविंद बांबल त्याच्यावर ज्या पद्धतीनं त्यांनी स्वतःला जाळून घेतलं यांच्या त्रासापायी, त्याच्यामुळे ज्यांच्या त्रासापायी त्यांनी स्वतःला जाळून घेतलं त्यांच्यावर कठोर कारवाई करावी यासाठी मी स्वतः त्याचे भाऊ आणि आई आणि बाकी सर्व जे आमचे धनगर समाजाचे वंचितचे आमचे आहेत, बाकी सर्व पक्षाचे लोक एकत्र येऊन त्या निमित्तानं आवाज उठवत आहेत आणि स्वतः जाऊन मी SPना तशा पद्धती विनंती करणार आहे.
समाज.
सर हिंदी में यही बताइए।
एक मिनिट, एक मिनिट. UPS scheme जी आहे ती Maharashtra त UPS scheme मोठा
याच्या बाबतीत अजून एक सांगतो, त्यांनी या अरविंदला जेव्हा दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं, त्यांनी तशा पद्धतीचं डाईंग डिक्लेरेशनसुद्धा दिलं आहे. म्हणजे त्या मृत्यू व्हायच्या पहिलेसुद्धा त्यांनी पोलिसांना आपलं डाईंग डिक्लेरेशन दिलेलं आहे. मृत्यू व्हायच्या पूर्वी त्यांनी आपल्या त्याचा व्हिडिओसुद्धा काढलेला आहे. त्याच्यामुळे सर्व गोष्टी त्यांनी सांगितल्या. इतकं असतानासुद्धा पोलीस कारवाई करत नाही.
अनिलजी, रोहित दादांनी आत्ता आपलं कौतुक केलं की ईडी आणि जेलला सुद्धा न घाबरता आपण लढले आणि गृहमंत्र्यांकडनं जे आरोप होत होते त्याच्याविरुद्ध लढले.
Maharashtra
दक्षिण पश्चिममधनं आपल्या नावाची चर्चा आहे, महाविकास आघाडीचा पाठिंबा असेल तर माझाही पाठिंबा राहील असं बोललं. आपण दक्षिण पश्चिममध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध रणांगणात उतरणार का? काय प्रतिक्रिया? ही चर्चा सुरू आहे जोरात.
अरे बाबा, मी एकटा कधी निर्णय घेत नसतो. आमचा पक्ष जे काय असेल ते ठरवेल आणि तसा आदेश देईल जो काय असेल त्यांचा.
तुमची वैयक्तिक इच्छा आहे का पक्षाने आदेश दिला तर लढण्याची?
चला पुढचा विषय.
UPS.
युतीचा धर्म फक्त भाजप आणि शिवसेनेनेच पाळायचं का, असं जे आहे ते भाजपचे नेते जगदीश मुळीकरांनी अजित पवार गटाच्या सुनील टिंगरेंना सुनावलं आहे.
असं आहे की युतीमध्ये काय त्यांनी करायचं, एकनाथ शिंदेनी काय करायचं, भारतीय जनता पार्टीने काय करायचं, अजितदादांनी काय करायचं, तो तो त्यांचा प्रश्न आहे. आम्ही कशाला ते ढवळाढवळ करू. एक आहे की आता उद्या 27 तारखेला आमची महाविकास आघाडीची बैठक आहे. त्या बैठकीमध्ये आता विधानसभेमध्ये आपल्या सर्व ज्या जागा आहेत त्या बाबतीत चर्चा होऊन योग्य तो निर्णय होईल. आज मी गोंदिया आणि भंडाऱ्याच्या दौऱ्यावर तिथे जाणार आहोत आणि गोंदिया आणि भंडाऱ्यालासुद्धा आपल्या माहितीसाठी सांगतो की गोंदियाला आमची तिरोड्याची जागा ही आमची राष्ट्रवादी काँग्रेसची आहे, अर्जुनी मोरगावची जागा आमची राष्ट्रवादी काँग्रेसची आहे, भंडारा जिल्ह्यामध्ये तुमसरची जागा ही आमची राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. या तिन्ही जागा तिरोडा, अर्जुनी मोरगाव आणि तुमसर ह्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तिथे आमदार असल्यामुळे ती जागा आमची हक्काची असल्यामुळे जेव्हा आमच्या वाटाघाटी होतील त्या वाटाघाटीमध्ये आम्ही तिन्ही जागा ह्या आमच्याकडे राहतील या दृष्टीनं आमचा तिथे प्रयत्न राहील आणि 100% त्या जागा आम्ही घेऊ.
देशमुख साहेब, कर्नाटकात पुन्हा ऑपरेशन.